मी प्रियंका नागणे आपल्या मराठी Yojana Yatra या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक जबरदस्त अपडेट पाहणार आहोत. नुकताच जो GR आला आहे त्यामध्ये सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगामा 2025 व रब्बी हंगामा 2025-26 करिता राज्यात राबविण्याबाबत नवीन GR आला आहे. ते संपूर्ण सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. जवळजवळ 499 पाने हा GR असणार आहे, त्यामुळे हे आपण 5 मिनिटात समजून घेणार आहोत. त्यामध्ये प्रस्तावना काय आहे, शासन निर्णय काय आहे, ही संपूर्ण माहिती यामध्ये दिली आहे. तर सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगामा 2025 व रब्बी हंगामा 2025-26 करिता राज्यात राबविण्याबाबत हा GR आहे. 24 जून 2025 रोजी हा GR आला आहे. प्रस्तावना तुम्ही पाहू शकता. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगामा 2016 पासून राज्यात राबविण्यात येत आहे व सदरची ही योजना खरीप हंगामा 2022 व रब्बी हंगामा 2022-23 करिता कप अँड कॅप मॉडेलनुसार राबविण्यात आली आहे. खरीप हंगामा 2023 ते रब्बी हंगामा 2024-25 मध्ये संदर्भ क्रमांक 3 व 4 नुसार रुपये 1 प्रति अर्ज भरून सर्वसमावेशक पीक विमा योजना राबविण्यात आली. सदर कालावधीत राबविलेल्या योजनेचा आढावा घेतल्यानंतर त्यामध्ये सुधारणा करून राज्य शासनाने संदर्भ क्रमांक 7 सन 2025-26 या वर्षाकरिता उत्पादनावर आधारित सुधारित पीक विमा योजना राबविण्यात मान्यता दिली आहे. यामध्ये संपूर्ण माहिती दिली आहे. शासन निर्णय काय आहे, या योजनेचे उद्दिष्ट काय आहे, त्यानंतर इथे योजनेचे समाविष्ट पिके व शेतकरी काय असणार आहे, पीक नियम विमा हप्ता दर व पीक विमा हप्ता अनुदान काय असणार आहे, त्यानंतर इथे विमा क्षेत्र घटक काय असणार आहे, ही संपूर्ण माहिती या जी काही GR आहे त्यामध्ये दिले आहे. शासन निर्णयामध्ये दिलेला आहे. जवळजवळ 499 पाने आहेत. इथे योजनेचे वेळापत्रक काय असणार आहे, खरीपसाठी काय आहे, रब्बीसाठी काय आहे, ही संपूर्ण माहिती इथे मेन्शन केली आहे. त्यानंतर इथे ई पीक पाहणी काय आहे, पीक जे काही क्रॉप कॅलेंडर आहे म्हणजे पीक कॅलेंडर आहे त्याचे निश्चित करणे, त्यानंतर इथे जे काही नुकसान भरपाई ठरवण्याची पद्धत काय आहे हे सुद्धा इथे मेन्शन केलं आहे. तर इथे शासन निर्णय काय तुम्ही पाहू शकता. शासनाचा संदर्भ क्रमांक 7 येथील शासन निर्णय तसेच केंद्र शासनाच्या संदर्भ क्रमांक 8 येथील जे काही पत्राने दिलेल्या मान्यतेनुसार राज्यात उत्पादनावर आधारित सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना कप अँड कॅप मॉडेलनुसार खरीप 2025 व रब्बी हंगामा 2025-26 या एक वर्षाकरिता अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचना पिकांसाठी विमा क्षेत्र घटक म्हणजेच एरिया अप्रोच धरून राबविण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्यानुसार विमा कंपन्यांची अंमलबजावणी यंत्रणा म्हणून एक वर्षासाठी निवड करण्यात आली आहे. या योजनेचे उद्दिष्ट काय असणार आहे? नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोगासारख्या प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विमा संरक्षण देणे, पिकांच्या नुकसानीच्या अत्यंत कठीण परिस्थितीही शेतकऱ्यांचे आर्थिक शौर्य अबाधित राखणे, शेतकऱ्यांना नाविन्यपूर्ण व सुधारित मशागतीचे तंत्रज्ञान व सामग्रीचे वापरण्यास प्रोत्साहन देणे, कृषी क्षेत्रासाठी परत पुरवठ्याचं सातत्य राखणे जेणेकरून उत्पादनातील जोखमीपासून शेतकऱ्यांच्या संरक्षणाबरोबरच अन्न सुरक्षा, पिकांचे विविध कारणामुळे कृषी क्षेत्राचे गतिमान विकास व स्पर्धात्मक वाढ हे हेतू सध्या साध्य होण्यास मदत होईल. या योजनेचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे सदरची योजना ही एक आदेशन्वये अधिसूचनित केलेल्या पिकांसाठी केवळ अधिसूचित क्षेत्रासाठी लागू असेल. प्रधानमंत्री पीक विमा योजना कर्जदार तसेच बिगर कर्जदार शेतकऱ्यांना ऐच्छिक आहे. अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी खातेदारांची व्यतिरिक्त कुळाने अगर भाडेपट्टीने शेती करणारे शेतकरी या योजनेत भाग घेण्यास पात्र आहेत. मात्र भाडेपट्टीने शेती करण्यास नोंदणीकृत म्हणजे रजिस्टर्ड भाडे करार पीक विमा संकेतस्थळावर अपलोड करणे बंधनकारक असणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी भरवण्याचा विमा हप्ता खरीप हंगामासाठी 2%, रब्बी हंगामासाठी 1.5% तसेच खरीप व रब्बी हंगामातील नगदी पिकांसाठी 5% असे मर्यादित ठेवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत खरीप हंगामात 2025 व रब्बी हंगामात 2025-26 या एक वर्षाकरिता सर्व अधिसूचित पिकांसाठी जोखमी स्तर 70% असे निश्चित करण्यात आले आहे. अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांचे उंबरठा उत्पादन हे मागील 7 वर्षांपैकी सर्वाधिक उत्पादनाचा 5 वर्षाची सरासरी उत्पादन गुणिले या पिकाचे जोखमी स्तर विचारात घेऊन निश्चित केले जाणार आहे. सदरची ही योजना एकूण 12 जिल्हा समूहासाठी निवडलेली पीक विमा कंपनीमार्फत सन 2025-26 याकरिता असणार आहे व कप व कॅप मॉडेलनुसार राबविण्यात येणार आहे, ही सुद्धा माहिती इथे दिली आहे. या योजनेत मृत्यू शेतकऱ्यांच्या नावे तसेच इतर अवैध मार्गाने विमा काढला गेल्यास तो अर्ज रद्द करण्यात येणार आहे. योजनेमध्ये सहभागासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच Farmer ID असणे अनिवार्य असणार आहे. पीक विमा नुकसान भरपाईसाठी ई पीक पाहणी अंतर्गत पिकांची नोंदणी करणे बंधनकारक राहणार आहे. हे जर यामध्ये तुम्ही पात्र असाल तरच तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. जोखमीची बाबी दिली आहे तिथे योजनेअंतर्गत खरीप व रब्बी हंगामाकरता पीक पेरणीपासून काढणीपर्यंतची कालावधीत विविध नैसर्गिक आपत्ती किंवा पीक उत्पादनावर विपरीत परिणाम करणारे इतर बाबींमुळे हंगामाच्या शेवटी पीक कापणी प्रयोग आधारे तांत्रिक उत्पादन आधारे सदर महसूल मंडळामध्ये पिकाच्या उंबरठा उत्पादनाच्या तुलनेत येणारी घट गृहीत धरून नुकसान भरपाई देय राहतील. या योजनेचे समाविष्ट पिके व शेतकरी सांगण्यात आले आहे. इथे पीक वर्गावरही सांगण्यात आले आहे. खरीप हंगाम आणि रब्बी हंगामामध्ये असणार आहे, ज्यामध्ये खरीप हंगामामध्ये भात, खरीप ज्वारी, बाजरी, नाचणी, मूग, उडीद, तूर, मका सांगण्यात आली आहे. त्यानंतर इथे कडधान्य पिकामध्ये गहू, रबी ज्वारी व हरभरा, उन्हाळी भात सांगण्यात आला आहे. गळीत धान्य पिकामध्ये भुईमूग, कारले, तीळ, सोयाबीन, उन्हाळी भुईमुग आहे. रबी हंगामामध्ये नगदी पिकामध्ये कापूस, खरीप कांदा असणार आहे आणि रबी कांदा असणार आहे. त्यानंतर पीक नियम विमा व हप्ता दर व विमा हप्ता अनुदान किती असणार आहे ते सुद्धा इथे दिलेलं आहे. या योजनेअंतर्गत विमा हप्ता दर हा वास्तवदर्शी दराने आकारण्यात येतील. तथापि खरीप व रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टरी विमा हप्ता दर खालीलप्रमाणे देण्यात आला आहे, ज्यामध्ये खरीप हंगामासाठी अन्नधान्य व गळीतधान्य पिकासाठी विमा संरक्षित रकमेचे 2% किंवा वास्तवदराशी दर यापैकी जे कमी असेल ते असणार आहे व रब्बी हंगामासाठी सुद्धा दिला आहे, जे विमा संरक्षित रकमेच्या 1.5% किंवा वास्तवदराशी जर दर यापैकी जे कमी असेल ते असणार आहे. नगदी पिकांसाठी सुद्धा इथे 5% जे खरीप हंगामासाठी असणार आहे आणि रब्बी हंगामासाठी सुद्धा विमा संरक्षित रकमेचे 5% असणार आहे.
त्यानंतर इथे जे विमा सुरक्षित रक्कम व शेतकऱ्यांची भरवयाची पीक विमा हप्ता खरीप व रब्बी हंगामासाठी किती असणार आहे ते दिलेलं आहे. क्षेत्र घटक आहे ते दिले आहे, ज्यामध्ये पीक कापणी प्रयोगाचे विमा अधिसूचना क्षेत्र जिल्हा 24 असणार आहे, तालुका 16, महसूल मंडळ 10, गाव किंवा ग्रामपंचायतमध्ये 4 असणार आहे. त्यानंतर इथे विमा संरक्षण बाबी योजनेत जे काही यंत्रणा असणार आहे ते माहिती दिलेली आहे. जिल्हे समाविष्ट असणार आहे, ज्यामध्ये अहिल्यानगर आहे, नाशिक, चंद्रपूर आहे, त्यानंतर सोलापूर, जळगाव, सातारा, परभणी, वर्धा, नागपूर, जालना, गोंदिया, कोल्हापूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे बरेचसे इथे समाविष्ट जिल्हे आहेत ते इथे दिले आहेत व इथे नियुक्त केलेली विमा कंपनी आहे ते सुद्धा इथे दिलेलं आहे. त्यानंतर योजनेचे वेळापत्रक दिलेलं आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांनी कर्जदार व बिगर कर्जदार योजनेतील सहभागाचा अर्ज सादर करणे, विमा हप्त्याची रक्कम कर्जदार किंवा बिगर कर्जदार शेतकऱ्यांना बँक खात्यामधून प्राथमिक सहकारी संस्था किंवा बँक आपले सरकार सेवा केंद्र विमा प्रतिनिधी यांना कपात करणे, शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज करण्याचे अंतिम दिनांक हे 31 जुलै 2025 असणार आहे व रब्बीसाठी 30 नोव्हेंबर 2025 असणार आहे, जे रब्बी ज्वारीसाठी असणार आहे व 15 डिसेंबर 2025 गहू, हरभरा, कांदा व इतर पिकांसाठी असणार आहे व 31 मार्च 2026 उन्हाळी भात आणि उन्हाळी भुईमुगासाठी असणार आहे. त्यानंतर इथे कर्जदार शेतकऱ्यांनी विमा संरक्षण क्षेत्रामध्ये विमा नोंदणीची अंतिम तारीख इथे दिलेली आहे. त्या ते दिनांकापूर्वी 2 कार्यालयीन दिवस अगोदर असणार आहे, अशा तारखा सुद्धा इथे मेन्शन केलेल्या आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ई पीक पाहणीची माहिती दिलेली आहे, जी पीक विमा नुकसान भरपाईसाठी ई पीक पाहणी अंतर्गत पिकांची नोंद करणे बंधनकारक राहणार आहे. विमा योजनेत विमा घेतलेले पीक व ई पीक पाहणीमध्ये नोंदवलेले पीक यामध्ये तफावतचा मुद्दा उद्भवल्यास ई पीक पाहणीमध्ये नोंदवलेली पिके अंतिम गृहीत धरण्यात येईल. तसेच ई पीक पाहणी व प्रत्यक्षात पेरलेली पिके यामध्ये विसंगती आढळून आल्यास विमा अर्ज कोणत्याही टप्प्यावर रद्द करण्यात येणार आहे. तर इथे सर्व माहिती या GR मध्ये शासन निर्णयामध्ये दिला आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंटमध्ये शेअर करेल, नक्कीच कमेंट करा तुम्हाला जर लिंक पाहिजे असेल. आणि नुकसान भरपाईची देतो ही संपूर्ण माहिती या GR द्वारे इथे माहिती दिलेली आहे. तर अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, कारण जी काही सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना आहे खरीप हंगामा 2025 व रब्बी हंगामा 25-26 करिता ते राज्यात राबविण्याबाबत हा GR असणार आहे. महत्त्वपूर्ण माहिती आहे, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.